वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याची घटना आज शनिवारी चिमूर तालुक्यातील विहीरगाव येथे 12 वाजताच्या सुमारास घडली. दयाराम गोंडाणे असे मृतकाचे नाव आहे. आज शनिवारी सकाळी 10 वाजता सुमारास दयाराम गोंडाणे हे बकऱ्या चराई करीत गावातील सहकारी सोबत गेले होते. दरम्यान बकऱ्या चराई करीत असताना दबा धरून बसलेल्या वाघाने दयारामवर अचानक हल्ला करून वाघाने जंगलात नेले. सोबत असलेल्या सहकाऱ्याने आरडाओरड केली, मात्र वाघाने त्याला सोडले नाही. सहकाऱ्याने सदर घटनेची माहिती गावातील नागरिक आणि वनविभागाला दिली. माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. काही अंतरावर शोध घेतला असता दयाराम गोंडाणे यांचा मृतदेहच आढळून आला. मृतकाच्या कुटुंबास वनविभागाने 50,000ची आर्थिक मदत केली. या घटनेमुळे शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे.